ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा अमेरिकेने भारतावर लागू केलेल्या पन्नास टक्के टेरिफमुळे सोलापुरातील वस्त्रोद्योगाला चांगलाच फटका बसणार आहे निर्यातदाराला टेरिफचा धसका बसला आहे टेरिफ वाढल्याने सोलापुरातील वस्त्रोद्योगाला फटका बसणारच मात्र या काळात मोदींच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची गरज असल्याचे सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ल्चरचे अध्यक्ष राजू राटी यांनी व्यक्त केले सगळीकडे आता सध्या एक चर्चेचा विषय झालेला की टेरिफ हा टेरिफ नवीन वर्ड लोकांना वाटायला लागलाय परंतु जे निर्यातदार आहे त्यांना याच्यातून धसका बसलेला आहे देशाचे एक्सपोर्टला ए ज्याला अमेरिकेकडे आपण चांगला संबंध म्हणून बघत होतो आणि सगळ्यात जास्त आशा होती की चायनापेक्षा आपल्याला काहीतरी सवलत मिळेल पण त्यांनी पंचवीस दहा टक्के पंचवीस टक्के पंचवीस टक्के करून साठ ते चौसष्ट टक्के असे टेरिफ वाढवून म्हणजे त्यालाच आपण कस्टम ड्युटी उदाहरणात म्हणतो ती लावल्यामुळंच तिकडं वस्तू आमचे जाणारे भाग होणार आहे आणि इतर देशातले जसं पाकिस्तान व्हिएतनाम बांगलादेश या देशातून जे टेक्स्टाईल जाणार आहे त्यांना एकोणीस टक्के टॅक्स असल्यामुळं कमी पडणार आहे ह्याची भीती आमच्या लोकांना आहे देशभरातून जे नेटिंगचं तिरपूरमधून मोठ्या प्रमाणात जात आहे त्यानंतर मेडप्स म्हणजे आपले टॉवेल वगैरेला हो आपण मेडप्समध्ये बनतो त्याचं पर्सेंटेज आहे हे सगळ्याची ड्युटी जर हिशोब घातलं तर साठ टक्क्याच्या भर आहे आणि कुठं बी आपण फिरायला गेलो कुठं गेलं तर जनरली एकतर इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतो किंवा दुसरं आपण काय घेतलं तर कपडे घेतो आणि कपडे घेतो तर आपण इंडियाचे लोकसुद्धा जेव्हा फिरायला जातो तर तिथूनच कपडे आणतो आणि आज इंडियन लोकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये आहे ह्या सगळ्या बाबीचा विचार करताना सरकारनी का टॅक्स लावला हा बाबीचा जेव्हा वाप केला तर त्याच्यामध्ये पहिला आलं की आपण रशियाकडनं जे क्रूड ऑइल घ्यायला आहे ते आपण रुपीमध्ये घेतोय कारण आज डॉलरचा भाव बघितलंय रुपीपेक्षा स्ट्रॉंग डॉलर असल्यामुळे आपल्याला त्याचं नुकसान आहे आणि आपण तिथून क्रूड ऑइल म्हणून काही दुसऱ्या देशात एक्सपोर्ट करतोय ते अमेरिकेला नको आहे दुसरी गोष्ट आहे की आपण वेपन्स घेतोय वेपन्स अमेरिके अमेरिकेकडनं नाही घेता आपण रशियाकडनं झांस वेपन्स घेतो कारण त्याच्यातून आपल्याला चांगला फायदा होत आहे दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की त्यांना आपल्या भारतामध्ये काही वस्तू कृषी क्षेत्रात लागणाऱ्या एक्सपोर्ट करायच्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या म्हणजे कृषीला लागणारे मासेमारीमधले डेअरी प्रोडक्ट सोयाबीन हे जिथे तिथं उत्पन्न होतं ते देशात विकायचं पण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे त्याच्या बाबतीत कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्र सरकार या बाबीकडं तयार नाही आहे आणि हे जे चार पाच मिटिंग त्यांच्या झाल्यात हे न झाल्यामुळे ते चौतळले आहेत असं मन मनाला मना हरकत नाही एकतर तुम्ही रशियाकडनं क्रूड ऑइल घेत आहे क्रूड ऑइल काय आजच घेत नाही कोविडपासून क्रूड ऑइल आपण तिथून इम्पोर्ट करतोय आपलं युद्ध युक्रेनचे युद्ध चालू होऊन दोन तीन वर्ष झाले युक्रेन रशियाचे युद्धशी आपलं घेणं नाही जसं भारत पाकिस्तानचं आत्ता युद्ध झालं आपलं ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये अमेरिकेने वेगळी भूमिका घेतली काही देशांनी त्यांना सपोर्ट केला आज रशिया चायना इंडिया अमेरिकेच्या विरोधात या गोष्टी यायला पाहिजे पण मला नाही वाटत की आपल्या देशाचे पंतप्रधान असं कोणाची युती करून काम करतील कारण आपण देश आता पुढे चाललाय फाय ट्रिलियन इकॉनॉमी कडे चाललोय देशामध्ये तीन नंबर आर्थिक सत्ता येत असताना आपण कुठली तडजोड करू नये असे आमची उद्योजकाची जा मागणी आहे कारण आपण शर्माने मान घालायची नाही आणि नंतर युकेसी तुमचे संबंध आता चांगले झाले झिरो पर्सेंट ड्युटी आहे आणि युरोपमध्ये आपण एक्सपोर्ट वाढू शकतो मध्य पूर्व आशियामध्ये आपण एक्सपोर्ट वाढू शकतो नवी, नवीन नवीन कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट वाढू शकतो आणि आज जर क्रायसिस बघितले आज पाकिस्तानची महागाई बांगलादेशची महागाईच्या समोर इंडियाचा एक्सपोर्ट वाढू शकतंय याचा फायदा होईल सोलापूरमधून जे एक्सपोर्ट होत आहे सोलापूर हा टॉवेल आणि चादर सेते त्या टेरेटॉबेलचा एक्सपोर्ट डायरेक्ट आणि इनडायरेक्ट होतो डायरेक्टचा अर्थ काय होतो की डायरेक्ट एक्सपोर्ट इथून करणारे उद्योजक आणि इनडायरेक्ट म्हणजे मर्चंट एक्सपोर्ट थ्रू मुंबई असतील दिल्ली असतील कानपूर असतील आग्रा असतील किंवा देशातील इतर ठिकाणातून एक्सपोर्ट करून दोनशे कोटीच्या आसपास हा एक्सपोर्ट होतो आणि तो एक्सपोर्ट होत असताना सोलापुरातील उद्योजक हे त्रासलेले आहेत त्याला कारण काय झाले की आमचं निर्यात करताना अचानक हे ड्युटी लागल्यामुळं आता जे पाईपलाईनमध्ये माल आहे जे आज शिपमध्ये माल पडला तिथं पोचत आहे त्याच्या ड्युटीमध्ये बाहेरशी संबंध खराब न करता काम करायचं त्यासाठी केंद्र सरकारच्या कॉमर्स मिनिस्ट्रीकडनं आर ओ डी पी स्कीम देत आहेत त्या स्कीममध्ये काहीतरी वाढ करून हे कंटेनर्स क्लिअरन्स करण्या पहिला पर्याने गरज आहे दुसरी गोष्ट की सरकारने आपली बोलणी डायरेक्टली चालू करावी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांचा कणकर स्वभाव पाहता त्यांनी हंड्रेड पर्सेंट ट्रम्प सरकारला काहीतरी सूचना करतील किंवा आपण भी कठोर निर्णय घ्यावे काल मी देशाचे काँग्रेस पक्षाचे शशी तरुण साहेब यांची जेव्हा बाईट बघितलं बाई त्यांचं मी अभिनंदन करतो त्यांनी असल्या वेळेस विरोध न करता त्यांनी स्पष्ट सांगितले की कृषी क्षेत्रासाठी आपण झुकू नये आणि आपण वाटचाल बोलचाल चालू ठेवावी काल सुप्रिया सुळेसुद्धा भेटले आणि त्यांनी सुद्धा देशाच्या पंतप्रधानांच्या सोबत राहिले आज सर्व विरोधक आपला देश म्हणून पहिला पुढं राहणं फार गरजेचं आहे त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणू नये आणि महाराष्ट्र हे देशामध्ये उत्पादन करणारं राज्य आहे आणि इथून तामिळनाडू राजस्थान राजस्थान महाराष्ट्र इथून टेक्स्टाईल मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होत आहे आणि त्याच्यासाठी सरकारने गुजरात इथं सरकारने धोरण आखणं गरजेचं आहे आणि लोकांची सगळ्या आमच्या मोठ्या सर्व संघटनेची फिक्की असेल किंवा कॅट असेल हे सर्व संस्था देशाच्या पंतप्रधानांसोबत आहे आणि आम्ही उद्योजकसुद्धा एम एस एम ई जरी असलो पहिला आम्ही भारतीय आहोत भारतीय नंतर व्यापार आणि मग उद्योग आहोत देशाच्या निर्णयावर लवकरच निर्णय निर्णय घेतील आणि खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी राहू एवढंच माझं म्हणणं आहे मी आ, सोलापूर लूम असोसिएशनचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम सोलापूरमध्ये मुख्यतः टेक्स्टाईल उद्योग आहे टेक्स्टाईल उद्योगामध्ये पॉवरलूम यंत्रमागावर मुख्यतः टावेलचं उत्पादन होतं आहे आणि जवळजवळ इथं अडीच हजारच्या वर शेटरलेस म्हणजे अद्ययावत मशिनरी आहेत आणि पारंपरिक पद्धतीचे बारा हजार लूम आहेत आणि जवळजवळ म्हणजे सहाशे छोटे छोटे युनिट्स चा वर ट्रॅव्हल तयार होतात आणि पस्तीस ते चाळीस हजार रोजगारी इथं निर्माण होत आहे म्हणजे मुख्यतः या शे सोलापुरातला मुख्य उद्योग हा मधलं यंत्रमावर टावेल तयार होत आहे सोलापूरात उत्पादित होणारा जे माल आहे की देशांतर्गत मार्केट आहे आणि परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात टावेल एक्सपोर्ट निर्यात होतोय आता अलीकडच्या म्हणजे आता आपण बघितलं की सुरुवातीला अमेरिकेचा ट्रम्प साहेबांना आल्या आल्या दहा टक्के आणि परवा पंचवीस टक्के आणि पुन्हा काल पंच पंचवीस टक्के असं एकंदरीत साठ टक्के त्यांनी टेरिफ म्हणजे अमेरिकेत जो कस्टमर माल मागवतो तर शंभर रुपयेचा माल एकशे साठ रुपये पडणार म्हणजे निश्चितच तो अमेरिकेचा मार्केट सोलापूर दृष्टिकोनातून म्हणजे तो ते माल जाणार नाही कारण काय कॉम्पिटिशनमध्ये चायनाचं चा टेरिफ कमी आहे बांगलादेश आणि व्हिएतनामचं आपल्यापेक्षा फार त्यांचा म्हणजे कस्टमर टेरिफ कमी आहे पहिल्याच आपल्या देशांतर्गत मार्केटमध्ये चायनाचा माल येऊन इथला ट्रॅव्हल मार्केटवर परिणाम झाला कारण देशांतर्गत मार्केटमध्ये मार्केट चायनाचा माल फार सोचत येते त्याच्यामुळे इथले इथले इंडस्ट्री प्रॉब्लेम मध्ये आली आणि एक्सपोर्टमध्ये सुद्धा जे टोटल जे एक्सपोर्ट होत सोलापूरच्या सो मध्ये तो साधारण वीस ते पंचवीस टक्के माल अमेरिकेत जात आहे म्हणजे साधारण दोनशे कोटीचा माल अमेरिकेला जात आहे म्हणजे सात आठशे कोट जर समजा इथं उत्पादन झालं तर निश्चितच आता पंचवीस टक्के विक्रीवर परिणाम झाल्यानंतर इथल्या रोजगारी आणि इथल्या उद्योजकांवर परिणाम होणार आहे आता देशातल्या या व्यापार युद्धामध्ये म्हणजे आपलं जागतिक बात व्यापार युद्धामध्ये ट्रम्प साहेबांचं प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी काय ना काय काय बदल होत आहे निश्चितता नाहीये पण आपले सोला आपलं भारतातले जे सर सध्याचे जे सरकार आणि मोदी साहेबांचा मी खनकर असं त्यांचासुद्धा स्वभाव पाहता निश्चितच याच्यात पुन्हा काय पावलं उचलतील आणि याच्यातून मार्ग कसा निघतील कारण या स्पर्ध्याच्या युगामध्ये शेवटी इथली इंडस्ट्री टिकायला पाहिजे म्हणजे इथली क कॉस्टिंग कसं कमी बसता येईल त्या कॉस्टिंगच्या कमीसाठी सुद्धा सरकार याच्यावर पावलं उचललेलं आहे यानंतर सुद्धा पावलं उचलतील आणि इतर मार्केट सुद्धा आम्हाला आणखीन परवा म्हणजे या अमेरिकेच्या आधी आपल्याला म्हणजे ब्रिटनच तिथं झिरो ड्युटीच म्हणजे युकेच झिरो ड्युटी बद्दल तो एक सुखद बातमी होती मग नंतर लगेच अमेरिकेचं जे आम्हाला मार्केटिंगच्या दृष्टीकोनतून केदाची गोष्ट निर्माण झाले एकंदरीत पाहता हे व्यापारी युद्धामध्ये आपला भारताचा स्टेप निश्चितच घेतील आणि मार्केट निर्माण करण्यासाठी सोला एवढंच आशा आम्ही करू इच्छितो की सोलापूरची जास्तीत जास्त इथलं व्यवसाय वाढायला पाहिजे रोजगारी निर्माण व्हायला पाहिजे आज आमच्या असोसिएशनचं नेहमी भूमिका राहतात आणि सरकार निश्चितच येतात काय ना काय का मार्ग निघायलाच्या दृष्टिकोनातून आशा व्यक्त करतो या टेरेप युद्धामध्ये ज्या दिवसापासून ट्रम्प साहेब आले त्या दिवशी पहिल्या आल्याबरोबर त्यांनी पूर्ण जगाला दहा टक्के टेरेप लावला सगळ्याला कोणालाही ला सोडलेलं नाही कुठलाही आयटम तिथे जे दे इम्पोर्ट होईल अमेरिकेमध्ये त्याच्यावर पहिला त्यांनी फ्लॅट दहा टक्के लावला नंतर मग केरोसिन आणि हे, हे रशियाच्या टेरिफ तुम्ही ऑइल ट्रिटीमध्ये ऑइल घेताय आणि आम्हाला विकताय म्हणून त्याच्यामुळे तुमच्यावरती पंचवीस अधिक पंचवीस आणि अजून उद्या किती लावणार आहे ते त्यालाच माहित आहे कारण त्यांनीच सांगितलेलं आहे की रोज आठ तास झाले तर उद्या काय होणार आहे ते बघा रोजच त्यांचं स्टेटमेंट वेगळं आहे आणि असंच सुद्धा त्यांनी पहिले चायना बरोबर केलंय सुरुवातला चायना नंतर त्यांनी त्याला पुन्हा नव्वद दिवसाचं एक्सटेन्शन दिलंय आणि तुम्हाला फक्त सत्तावीस दिवसाचं एक्सटेन्शन दिलंय आता जो माल समुद्रावरती आहे जो तिथं त्या सत्तावीस तारखेच्या रात्री नाही पोहोचला बाराच्या आत त्याचा ड्युटी कोण भरणार आहे ऍडिशनल हा म्हणजे बिझनेस डिस्प्यूट करत तयार करण्याचे पुढचे कारण आहे त्याला तर त्यासाठी काय विल्हेवाट लावणार आहे कसं लागतं त्याचे वेआउट निघणार आहे ते बघणं महत्वाचं आहे आणि हे किती दिवस चालणार आहे उद्यापासून वाढ आतापासून वाढ इमिजिएट इफेक्ट हे किती दिवस चालणार आहे आणि या भरोश्यावर राहायचं का आणि हा ट्रेड करायचा का हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे का फक्त जगामध्ये अमेरिका एकच देश नाही की ज्याच्यावरती तुमचं इकॉनॉमी डिपेंड आहे पूर्ण भारतामध्ये आपण जवळजवळ एकशे ऐंशी देशांना निर्यात करतो दुसरीकडे ते निर्यात वाढले पाहिजेत आता गव्हर्नमेंट इन्शियन्टिव्ह देऊन कुठून देणार आहे आणि किती देणार आहे आणि किती वेळ देणार आहे पन्नास टक्के साठ टक्के शंभर टक्के देऊ शकणार नाही कारण सगळ्या सांभाळायचं एमएसएमई सांभाळायचं लोकच लोक सांभाळायचे शेतकरी सांभाळायचे फार्मास्युटिकल सांभाळायचं आता या सगळ्या टेरेप बंद त्यांनी फार्मास्युटिकल आणि स्मार्टफोन यांना वगळलाय झिरो ड्युटी टूल आहे का त्यांच्याकडे तयार होत नाही म्हणून आणि तसं तर कापड पण त्यांच्याकडे तयार होत नाहीये कुठलेही टेक्सटाईल त्यांच्याकडे तयार होत नाही सगळं त्यांनी संपवून टाकलेलं आहे आता सगळ्या इम्पोर्टवर जगणाऱ्या जर देशांना असं बदले की भावना म्हणतो आपण त्याला त्या प्रकारचं जर काम केलं तर ते जगासाठी घातक आहे ह्याच्यातनं युद्धजन्य परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते पुढे जाऊन